Palghar जिल्ह्यातील तलासरी आरटीओ चेकपोस्ट कार्यालयाजवळ लुटमार जोमात, वरिष्ठ अधिकारी गेले कोमात. तलासरी वापी गुजरातकडे जाणाऱ्या चेकपोस्टवर चेकपोस्ट बंद असून रस्त्यावरचे ट्रॅफिक पोलीस हे नवीन दुसरे पोलीस वाहनधारकांकडे लूटमारीचा धंदा जोरात सुरू आहे. यावर स्थानिक पोलीस प्रशासन हतबल झाला असून तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी लाचार झाले. जिल्हा पोलीस अधीक्षक कमजोर झालेले आहेत, म्हणून आता जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय यांनी दखल घ्यावी व रस्त्यावरच्या पोलिसांची लूटमार थांबवावी. कारण गुजरातमधून महाराष्ट्रात येणाऱ्या वाहनांमुळे रस्त्यावर पोलीस मोठ्या प्रमाणात कायद्याचा बडगाव दाखवून वाहनधारकाला कोर्टी केस दाखल करण्याच्या नावाखाली दंड वसूल केला जातोय. तसेच वापी तलासरी सोरटी नाक्यापर्यंत पोलिसांची दहशत वाढली असून त्यांच्या दहशतीपुढे वाहनधारक त्रस्त झालेत. कारण वाहनधारकाला लायसन, बेल्ट, नंबर प्लेट तसेच छोट्या मोठ्या काही अडचणी असल्यास त्यांच्यावर कायद्याच्या मोठ्या प्रमाणात कलम सांगून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पैसे लुटण्याचा धंदा जोमात सुरू आहे. परंतु हे स्थानिक प्रशासनाला परिपूर्ण माहिती असून वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत देखील तक्रारी गेलेल्या आहेत, पण कारवाई करण्यात असमर्थ का? कारण या बॉर्डरला गुजरातमधून येणाऱ्या व महाराष्ट्रातून गुजरातमध्ये जाणाऱ्या कायद्याच्या भडगाव दाखवून लूटमार करणाऱ्या पोलिसांची संपत्तीची तसेच त्यांच्या मोबाईलचा CDR काढून सपोर्ट चौकशी करावी. तसेच आतापर्यंत जेवढे वाहन गेले असतील त्याची विचारपूस करावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी वाहनधारक चालक मालक करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.